माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांच्यावर सीबीआयनं आणखी एक गुन्हा दाखल केला. हा गुन्हा तथ्यहीन असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पायाखालची वाळू सरकल्यानं हे कटकारस्थान सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. दरम्यान महाविकास आघाडी सरकार असताना अनिल देशमुखांनी आपल्यावर मोक्का अंतर्गत खोटा गुन्हा दाखल केल्याचा गंभीर आरोप गिरीश महाजनांनी केला. हा प्रकार आता सीबीआयच्या तपासात सिद्ध झाला असल्यानं त्यांना शिक्षा झाली पाहिजे असा दावा मंत्री गिरीश महाजनांनी केला.
हे जे फडणवीसांचं सरकार आहे किंवा मिंध्यांचं सरकार आहे ते कोणत्याही पातळीपर्यंत घसरू शकतं. हे घाबरलेलं सरकार आहे. Anil Deshmukh हे खंबीरपणे उभे आहेत संकट झेलून.
बऱ्याच 3 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी ज्या घटना घडल्या त्याविषयी आता गुन्हे दाखल करणं हे योग्य नाही. आणि 3 वर्ष लोक झोपलेली होती का, पण हे चुकीचं.
त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे तो योग्यच आहे. त्यांच्यावर जी कारवाई होणार आहे ती अतिशय योग्यच आहे. नाहीतर त्यांनी माझ्यासमोर सांगावं की हे खोटं आहे म्हणून. आणि त्यांनीच मला सांगितलं की माझ्यावर खूप दडपण आहे म्हणून मला बोलावं लागतंय म्हणून. अनिल देशमुखांनी मला स्वतः सांगितलं की माझ्यावर वरतून खूप मोठं दडपण आहे, त्यामुळे मला हा गुन्हा दाखल करावा लागला, SPंना मला दम भरावा लागला. हे अनिल देशमुखांनी मला स्वतः सांगितलं आहे.
Zee 24 taas.